आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मुक्तिधाम परिसरात नुकत्याच झालेल्या एका भीषण अपघातात गरोदर महिलेसह दोन महिलांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या परिसराचा पाहणी दौरा करून रस्त्यासंदर्भातील अडचणी, वाहतूक कोंडी, पार्किंग समस्या, अतिक्रमण आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने उद्भवणाऱ्या प्रश्नावर सविस्तर चर्चा केली. या समस्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी येत्या सोमवारी प्रमुख व्यावसायिक, माजी नगरसेवक आणि महापालिका विभागीय अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करून उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना अहवाल सादर करण्यात येणार आहे. मुक्तिधाम परिसरात वाहनांची वाढती संख्या, अपुऱ्या नियोजनामुळे होणारी वाहतूक कोंडी, उपयोगात न येणारे फुटपाथ, पार्किंगसाठी पर्यायी जागेची व्यवस्था, त्याचा अभाव, वाढते अतिक्रमण यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्व प्रकारचे स्वरूप आणि अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. हे सर्व मुद्द्यांवर उपाययोजना शोधण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सक्रिय व आक्रमक पावले उचलावी लागले आहेत. या पाहणी दौऱ्यात शिवसेना सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोसले, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, प्रताप भैया मेहरुलिया, श्याम खोले, वैशाली दानी, प्रमोद दानी, नितीन खरजूल, उपमहानगर प्रमुख विक्रम कदम, शिवा ताकाटे, नितीन चिडे, सुमित प्रमोद वाघ, संदीप खरजूल, तनिष्क शिंदे, धीरज पनाळे, ओंकार चव्हाण, विकी नालकर, सिद्धेश विस्पुते, नितेश पाटील, रिकू बेद, पप्पू सोलसे यांच्यासह अनेक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. पाहणी दौऱ्याचे नियोजन उपमहानगर प्रमुख विक्रम कदम यांनी केले होते.
आज या ठिकाणी जी काही दुर्दैवी घटना ती आमच्या समोर घडली आणि एक महिला, म्हणजे दोन महिलांचं त्या ठिकाणी निधन झालेले आहे. त्याच्यामध्ये एक महिला गरोदर होती. अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणून शिवसेना पक्षाच्या वतीनं सर्व माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी पाहणी दौरा केला असता निदर्शनास भरपूर गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.